होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील, ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहील.
अतुल शेठ बेनके यांच्या शुभ हस्ते आणि त्यांच्या या ठिकाणी उपस्थित असणारे जिल्हा PWDचे सन्माननीय केशवराव जाधव साहेब उपअभियंता तसेच दिनेशराव दिनेशजी बागडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, तसेच आपल्या नारायणगावचे माजी सरपंच मुक्ताई काळोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय अशोक पाटील पाटे, त्यानंतर अनिलजी गोडेकर माजी चेअरमॅन नारायणगाव सहकारी दूध उत्पादक संस्था, बाळासाहेब निंबाळकर सन्माननीय राजूभाऊ पाटे संचालक नारायणगाव विविध सहकारी सोसायटी दिलीपभाऊ वाजगे, तसेच जितूभाऊ पाटील पाटे संचालक गोकुळ सहकारी उत्पादक संस्था अरुणराव पाटे, राजूदादा कोंबडे, समीरजी वाजगे, त्यानंतर सन्माननीय होडगेराव साहेब या सर्व मान्यवरांच्या वतीने यांच्या शुभ हस्ते आणि उपस्थितीमध्ये हा या ठिकाणी सोहळा संपन्न होत आहे. तसेच आमचे सोपानमामा थोरे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत आहे. संजूभाऊ वाजगे हे या ठिकाणी उपस्थित सर्वांचं
बाबा घ्या तुम्ही, बाबा तुम्ही घ्या.
सन्माननीय सुरेशराव तोडीचे आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या या ठिकाणी स्वागत. कैलासवासी आपण या ठिकाणी उपस्थित आहेत. मंजूषा आहे सर्व मंडळी दादा मुंबई आपण या ठिकाणी आपले सर्वांचे स्वागत.
बाजार मारा मारा मारून घ्या आता.
हे थांब बाबा, उठ जरा.
असो इकडे फोटो काढायचा आहे बरोबर.
इकडे मल्लिका पाटील प्रकाश मामा बर्डे आपण या
आता आता पूजा करा, टिकाव मारताना काढा टिकाव. नाही आता टिकाव मारून घ्या, ऐका ना.
शिवाजी राजे पाटील पाटे आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपले सहर्ष स्वागत. सर्व महिला भगिनी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतोय.
आता टिकाव मारा आता, आता आता बस करा. दे इकडे.
ते ठेवा तुमच्या टिकाव मारा, टिकाव टिकाव मारा ना.
व्हिडिओ करा ना.
छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवाजी महाराज की जय.
माते की.
मागे सरका, थोडे थोडं पाठीमागे सरका.
हळू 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 हळू.
त्यानंतर दिनेशजी बागडे साहेब आपलाही या ठिकाणी सन्मान होतोय, आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. जाधव साहेब चला. दिनेशजी बागडे साहेब आपलाही सन्मान होतोय, आपल्याला लवकर ते आपण या ठिकाणी यायचं आहे. सन्माननीय परदेशी साहेब, परदेशी साहेब चला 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 या. सन्माननीय होडगे साहेब आपलाही सन्मान होतोय, चला. जाधव साहेब चला पुढे. पुणे जिल्हा परिषदेचे सन्माननीय बागडे साहेब आपला सन्मान या ठिकाणी होतोय. पंचायत समितीचे सन्माननीय होडगे साहेब आपला या ठिकाणी सन्मान होतोय. केशवराव जाधव साहेब PWD सन्माननीय उपअभियंता आपला या ठिकाणी सन्मान होतोय. सन्माननीय दिनेशजी बागडे साहेब आपला या ठिकाणी सन्मान होतोय, आपण सन्मानाचा स्वीकार करायचा.
ओके सर, तुम्ही असू द्या. हो, ते माईक दे इकडं. जाधव साहेब जरा माहिती सांगा आम्हाला. हो, तुम्ही होडकर साहेबांना माहिती सांगा, काय हे भूमिपूजन खरं खोटं काय, कुठला निधी,
रस्त्याचं जे काम आता मंजूर झालेलं आहे ते नागरी सुविधा 2023-24 अंतर्गत, नागरी सुविधा सन 2023-24 अंतर्गत मंजूर आहे. सदरची जी निविदा प्रक्रियेची पूर्ण ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आलेली आहे आणि कामाला नुकतीच म्हणजे लवकरात लवकर सुरू
किती रुपयाचं काम आहे, याची वर्क ऑर्डर आहे?
10 लक्ष रुपयाचं काम आहे. नाही, निविदा प्रक्रिया हे नागरी सुविधेचं असल्यामुळे ह्याच्या निविदा प्रक्रिया ग्रामपंचायतीमार्फत होत असतात. त्यामुळे निविदा प्रक्रिया झाली असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता
म्हणजे हे उद्घाटन भूमिपूजन अधिकृत ना?
नाही, भूमिपूजन आता आमदार महोदय करतात, म्हणजे विषय काय?
माझा प्रश्न सरळ आहे, हे भूमिपूजन अधिकृत उद्घाटन भूमिपूजन अधिकृत, ठीक.
हां, होय.